वेगळे खायचं.
भजी खाना मग. मग काय पाहिजे?
भजी नाही खाऊ शकत.
चिलीचा पिझ्झा पाहिजे. चिलीचा पिझ्झा पाहिजे.
कधी खायचं चालू करायचं मला?
हां, ते डॉक्टरला विचारायचं ना तू कधी खायचं ते मला पिझ्झा.
कधी खायला चालू करायचं?
हां,
हम्म.
पिझ्झा कधी खायचं विचारायचं ना.
मोठं होणार.
आणि दुधू पण देणार.
दूध पाय दूध देणार तुझे काय? आम्ही खाऊ दे ना मग तुला.
आम्हाला तर खाऊ दे, मग दूध होईल.
हं? देणार देणार. हा, काय ऐकतो सगळं आमच्या बाबू. माझ्यासारखं नाही, तू ऐकत नाही. हं?
काय
पप्पा ऐकत नाही.
काय बोलली?
मम्मा मला चेहरा बघा.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. तर चला, ब्लॉग स्टार्ट करण्याच्या आधी इथे मम्मी तयारी करते, तुम्हाला दाखवतो भजीची. कांदा भजी बनवते आज. डाळ भात आणि कांदा भजी चालली आहे, जेवणाची तयारी. आता बाबू जस्ट आता झोपला आहे थोड्या वेळापूर्वी, 5-10 मिनटं झाली आज झोपून. आणि कांदा भजीची तयारी झाली. माझ्या फेवरेट कांदा भजी बनवते मम्मी. हे बघा इकडे. आणि बाबूची कुरकुर पण चालू आहे तिकडे, दोन्ही चाललंय. इथे कांदा भजी बनतात आणि तिथे बाबूची कुरकुर चालू आहे, दोन्ही चाललंय.
हो हो बोलतोय.
हाव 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 बोलतोय बाबू.
हा. हा.
तर गाईज, आज ऑफिसमध्ये गेलो होतो. ऑफिसमध्ये आज आम्हाला वाटलं होतं की पाऊस पडेल, पण आज काय पाऊस पडला नाही. काल मजबूत पाऊस होता, पण आज काय एवढा खास पाऊस नव्हता. पण ऑफिसमध्ये कमी लोक आले होती, जास्त लोक नव्हती.
हा.
पण सगळ्यांची इच्छा होती आज पाऊस पडावा, पण आज पडला नाही.
हा.
नेमकं आज
नेमका आज पडला नाही.
हे होते ते हे बोलती वाटतं लवकर पळायला.
लवकर पळायला मिळतं का नाही बघत होते, पण कोण लवकर करता नाही आलं, पण निघायला नाही आलं.
आज किती वेगळं खायचं, वेगळं वेगळं खायचं.
हां, भजी खाना मग. मग काय पाहिजे?
भजी नाही खाऊ शकत.
चिलीचा पिझ्झा पाहिजे. चिलीचा पिझ्झा पाहिजे.
कधी खायचं चालू करायचं मला?
हां, ते डॉक्टरला विचारायचं ना तू कधी खायचं ते मला पिझ्झा.
कधी खायला चालू करायचं?
हां,
हम्म.
पिझ्झा कधी खायचं विचारायचं ना. हां,
हम्म. हम्म.
पिझ्झा कधी खायचं विचारायचं ना.
हम्म.
मागव.
<laughs>
पिझ्झा बिझ्झा.
काय
पिझ्झाची मागव, पिझ्झा बिझ्झा खायला तेव्हा 1.5 महिना होईल तेव्हा.
1.5 महिना होईल ना, पुढच्या महिन्यात मागव ना 1 तारखेला. हां, झालं आता किती गणपतीपर्यंत तर राहिलं, आता किती राहिलंय?
हा. भाकरी आहे, कांदा आणि भाकरी आणि भात आणि
थांब ना थोडं, थोडंसं कळ काढ मग झालं.
चपाती पण मला खायला भेटत नाही.
थोडंसं कळ काढ, होईल. थोडं डाएट थोडंसं सांभाळ, मग पिझ्झा बर्गर तुला सब केला तुम्ही, टेन्शन घेऊ नको, ठीक आहे. तर गाईज, तर भजीची तयारी चालू तर आहेच. आणि तिथे बाबूला ती शांत करायला गेली आहे बघा. इथे बाबूला शांत करते आणि बाबू कुरकुर करतोय. काय ग, बाबूची कुरकुर चालू झाली.
हा, त्याला समजत की आम्ही जेवायला बसतो, थोडं खा, जेवण झालं की फोन देणार तुझं.
काय समजवतेस? हो हो,
हा? थांब फोन.
शांत झोप.
शांत झोप आणि 12 वाजता उठ.
नाही, तुला उठवणार नाही, तुला मी उठवणार.
12-1 वाजता उठ. आणि दूध पण देणार.
दुधू काढ, दूध देणार तुला. हा, आम्ही खाऊ दे ना मग तुला.
आम्हाला तर खाऊ दे, मग दूध होईल.
हं? देणार देणार. आणि काय ऐकतो सगळं आमच्या बाबू. तुझ्यासारखं नाही, तू ऐकत नाही. हं?
काय?
पप्पा ऐकत नाही.
काय बोलली?
मग मला मारत चेहरा झाला नाही का? मला मला माहिती पप्पा खेळत होते ना, पप्पा पप्पा खेळत होते.
हो हो हो.
काय नाही केलं पप्पांनी. हा,
पप्पाने काय नाही केलं, पप्पा काय नाही केलं, पप्पा सगळं नाही.
पप्पा खेळ मग मारा सुद्धा जरा हे झालं ना.
काय काय
चेहरा पण हे केला. असं असं केलं.
असं केलं, असं केलं.
काय पप्पा खेळत होते माझ्यासोबत ना, पप्पा खेळतात माझ्यासोबत. ना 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 ओ ओ
झोपा चला बाबू.
ओ
तर गाईस पहिले कांदा भजी बनवू दे, जेवून घेतो आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो.
ओ.
मला पण खूप लागली आहे भूक आणि ऑफिसमध्ये हां खूप लागली भूक, मॅच भूक लागले खूप, खूप लागली भूक, what ever.
लागले भूक, खूप लागले भूक, भूक लागली खूप.
तर चला पहिले जेवून घेतो.
ओके.
भजी बनता बनता खायला जी वेगळी मजा असते ती वेगळीच असते. आणि बाहेर थोडासा पाऊस पडतोय तर भजी खाऊन घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. तर चला थोड्या वेळाने भेटूया. गाईस आता जस्ट वरती आलो आहे, झोपायची तयारी चालली आहे माझी. मम्मी इथे आवरते, तिचं थोडंसं काम आहे ते. आणि पाऊस पडायला परत सुरुवात झालेली आहे. काय माहीत आता रात्र गाजवतोय की नाही काय माहीत.
कपडे
बाबू तर झोपलाय आता आणि कपडे ते एक तर सुकत नाही मम्मीचे, त्यामुळे मम्मी जास्त हे होते.
कपडे सुकत नाही.
हे बघा इथे पण गोधडी टाकून ठेवली सुकायला, दरवाजाच्या वरती गोधडी टाकून ठेवली मम्मीने सुकायला.
कपडे सुकत नाही, काय करणार?
सुकत नाही कपडे तर काय करणार, दुसरा ऑप्शन नाही.
4 दिवस पाऊस लागतो.
हो झोप तर भरपूर येते मला पण. सोनू खाली आहे, बाबूकडे आहे. एखादं येईल एखादं थोड्या वेळाने वरती, काय माहीत काय करतो ते. 10-15 मिनिटांनी सोनल बघतो खाली जाऊन काय करतो ते आणि मग तुम्हाला भेटतो. चला खाली जाऊन. गाईस आता जस्ट वरती आलो खाली जाऊन. खाली जाऊन आलो, त्यानंतर खूप वेळ झाला. बोललो जाऊन येईन तर बघूया आता काय होतं ते. बाबू रडत होता थोडा आणि सोनल तर वरती येत नाही, मला वाटत नाही येईल म्हणून. बघू ते परत एकदा काय करतो. नाही काय तर हालत खूप खराब आहे गाईस माझी, तर झोप येते मला खूप.
मग झोप तर खूप येते गाईज आणि एक तर झोप येते आणि मला थांबावं लागलं खाली थोडं. ठीक आहे, चला जाऊ दे, बाबूसाठी तर करू शकतो मी. तर आजचं काय, आजचा दिवस ऑफिसमध्ये तर मला बोललंच मी, कामच होतं, दुसरं काय नव्हतं. बट हां ठीक आहे. आता संध्याकाळी आल्यानंतर थोडा टाईम माझा बाबूबरोबरच जातो, त्यामुळे ब्लॉग मी प्रॉपर शूट नाही करू शकत. आता काल मी ब्लॉग बनवला होता आणि आज पण मी ब्लॉग बनवतो आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की नावाबद्दल, तर तुम्ही बरेचसे कमेंट केले आहेत. बट त्या चार नावांपैकी कुठलं नाव चूज करायचं हे मला सांगा कमेंट्समध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये मला मी काल जे नाव सांगितले होते ना, पहिली गोष्ट जयेश, दुसरं पहिले नाव आहे जयेश, दुसरं नाव आहे जैवी, तिसरं नाव आहे काय जीवांश आणि चौथं नाव आहे काय जीवेश. ही चार नावं होती. चार नावांपैकी काय नाव मी ठेवायचं बाबूचं हे मला समजत नाही, मी कन्फ्युज्ड आहे. तर बघूया आता पुढे ना मम्मी पण काय बोलते ते. पण आम्हाला नावं प्रत्येकाला वेगवेगळी आवडलेली आहेत, तर आता तेच समजत नाही काय नाव ठेवायचं, पण बघू पुढे काय करायचं ते. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जास्त मोठा नाही करत, कारण की मला पण आता लय झोप येते. चेहरा बघा माझा झोपल्यासारखाच वाटतोय पूर्णपणे, हे बघा. आणि हालत खूप खराब होते माझी झोपेमुळे आणि ऑफिसमध्ये खूप झोप येते गाईज, हालत खराब होते. डोळ्यावर पाणी मारावं लागतं मला सारखं सारखं, कारण की ऑफिसमध्ये कसं काम असतं आणि परत असतं आणि झोप येत राहते सारखी. ठीक आहे, होत असतं. तर चला, शनिवारी तर मला सुट्टी आहे, तर शनिवारी झोपा काढून घेईन. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका. तर चला, बाय, गुड नाईट. आज सोनल नाही बाय बोलायला आणि मम्मी पण नाही. तर चला बाय, त्यांच्याबद्दल मीच बाय बोलतो. बाय.